नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालकाची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ भिजत घातलेली अर्धा तास, पालक कापून घेतला, स्वच्छ आधी धुवायचा आणि मग कापायचा. कापून कधी पालेभाज्या धुवायच्या नसतात. इथे टोमॅटो घेतला आणि कांदा घेतला. आता आपण हे सर्व कुकरला लावून घेणार आहोत आणि मी इथे शेंगदाणे पण घेतलेत. तुमच्याकडे जर खात नसेल तर तुम्ही नाही टाकले तरी चालते. पालक, टोमॅटो, शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि तुरीची डाळ पण टाकायची. आता पाणी टाकायचं आहे. आता ह्याच्या आपण पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्यात. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यावर मग आपण त्याला फोडणी देऊया. आपले कुकर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता हे ना रवी वगैरे नाहीतर मग पलिताने नुसतं असं ढवळलं तरी चालतं, कारण डाळ वगैरे माझी एकदम गिर शिजली आहे. किंवा मग पावभाजीचा स्मॅशर असतो ते पण घेऊ शकता तुम्ही. मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बघा कांदा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार मिरची घ्यायची आहे, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार, कारण आपण थोडा मसाला पण टाकणार आहोत. थोडं जिरं टाकायचं आहे, थोडी राई टाकायची आहे. आता हे वाटण टाकून घेऊया आपण, मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं. त्याच्यावर कांदा टाकूया. तेल माझं चांगलं तापलं आहे. कांदा लाल होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला भाजला आहे. आता आपण हळद टाकणार आहोत, धणा जिरा पावडर टाकणार आहोत, गॅस कमी करायचा आहे मसाले टाकताना. हे काश्मीरी लाल आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजलं हे सगळं चांगलं. आता आपण याच्यात आमटी टाकून घेणार आहोत. भाजी चांगली हलवायची आहे ती. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी पाणी टाकत नाही आहे कारण की बऱ्यापैकी ती पातळ आहे. आमटीला चांगला उकळ आलेला आहे आणि आपण सगळं उकडून घेतलं, त्यामुळे शिजण्यासारखं असं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आता मी गॅस बंद करते. कशी वाटली तुम्हाला आमटी पालकाची? करून बघा, आवडेल तुम्हाला नक्की. टोमॅटो आपण उकडतानाच टाकलेलं होतं भाजी. कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. सॉरी, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.